तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. हर हर महादेव, ओम नमो शिवायच्या गजरात मंगसुळीत कोसळत्या पावसात शिवशंकराच्या भव्य मूर्तीची मिरवणूक, जलकुंभ घेऊन शेकडो महिलांनी घेतला सहभाग. श्रावण महिन्याच्या चौथ्या सोमवारी कागवाड तालुक्यातील मंगसुळी हे गाव भक्तिमय वातावरणाने न्हावून निघाले होते. गावातील प्रमुख मार्गावर रांगोळ्या काढण्यात आलेल्या होत्या. हर हर महादेवाने ओम नम शिवायच्या गजराने वातावरण भक्तिमय बनले होते. श्री भगवान शंकराची भव्य दिव्य मूर्तीच्या मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. या धार्मिक कार्यक्रमात शेकडो भाविक महिला जलकुंभ घेऊन सहभागी झाल्या होत्या. श्री भगवान शंकराची भव्य मूर्ती उरळी कांचन पुणे येथील मूर्तिकार अनिल कुंभार यांनी साकारले आहे. मूर्ती श्री मल्लिकार्जुन मंदिराच्या नंदी मंडपावर बसविण्यात येणार आहे. भगवान शंकराची भव्य मूर्ती जयपाल कोष्टी यांनी दिली आहे. श्री शंकराच्या मूर्तीची भव्य मिरवणूक माळी समाज भवन व्हराटी ते मल्लिकार्जुन मंदिरापर्यंत मुख्य मार्गावरून ढोलताशा आणि बँडच्या गजरात वाजत गाजत पार पडली. यावेळी मोठ्या संख्येने महिला भगिनींनी जलकुंभ घेऊन या मिरवणुकीत सहभाग घेतला. त्याचबरोबर पाच सजवलेल्या बैलजोड्या लक्ष वेधून घेत होत्या. भगव्या टोप्या परिधान केलेले अनेक आबालवृद्ध तरुण मोठ्या संख्येने मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. या कार्यक्रमाला हिरेमठ संस्थान सिद्धेश्वर मंदिर बेळंकीचे परमपूज्य 108 श्री गुरु शिवलिंग शिवाचार्य स्वामीजी, हिरेमठ संस्थान मठ म्हैसाळचे परमपूज्य डॉक्टर शिवयोगी शिवाचार्य स्वामीजी यांचे दिव्य सानिध्य लाभले. श्री शंकर भगवान मूर्तीच्या मिरवणुकीत मुसळधार पावसाने हजेरी लावली. मात्र या पावसातही जलकुंभ घेऊन मिरवणुकीत सहभागी झालेल्या महिला भाविकांचा भक्तीचा उत्साह ओसांडूनच वाहत होता. ओम नम शिवायच्या गजराने मंगसुळी श्री शिवशंकरमय बनले होते. या कार्यक्रमाला मंगसुळी गावचे पोलीस पाटील अभयसिंग अशोकराव पाटील, तसेच माजी ग्रामपंचायत चेअरमन चिदानंद मारुती माळी, प्रवीण महादेव माळी, परशुराम माळी, राजू विश्वास माळी, मेजर विष्णू कर्नाळ, राम वसंत तट्टे, शिवानंद स्वामी, प्रभुलिंग स्वामी, परशुराम माळी, मल्लाप्पा कोष्टी, धनपाल कोष्टी, सुशांत माळी, कृष्णा माळी, मंगसुळी व परिसरातील सर्व देवदेवतांच्या मंदिरामध्ये पूजा अर्चा, सेवा, सत्संग, प्रार्थना, कीर्तन, भजन, प्रवचनासह भक्तिमार्गाचा प्रसार करणाऱ्या सर्व गुरुवर्य व संप्रदायातील मार्गदर्शक महोदयांसह गावातील व पंचक्रोशीतील सर्व संघ संस्थांचे पदाधिकारी, सर्व युवक मंडळांचे सन्माननीय प्रतिनिधी बंधूंसह आशा व अंगणवाडीच्या भगिनी, मोठ्या संख्येने महिला भाविक व मंगसुळीसह पंचक्रोशीतील नागरिक, भाविक भक्त उपस्थित होते. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी मंगसुळीहून किरण माळीसह सुनील संगपाळ.